धम्मयक संकल्प धम्मकुटी चैतन्यभूमी भीमघाट परिसर डव्वा पळसगाव येथे दोन दिवसीय समाज परिवर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. धम्मध्वजारोहण नागसेनजी फुले साहेब यांच्या हस्ते पार पडले व पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन अंबादे सर यांनी केले. शालेय विद्यार्थ्यांकरिता जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सव दोन हजार तेवीस आदर्श आपल्या महापुरुषांचा आयोजन करण्यात आले. या सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन सन्माननीय इंजिनियर राजकुमार बडोले साहेब, माजी मंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र बडोले, संस्थापक सचिव प्राध्यापक पूर्ती महाविद्यालय सालेकसा व मुख्य मार्गदर्शक जुगनूजी रंगारी, सामाजिक कार्यकर्ते कारंजा यांच्या उपस्थितीत पार पडले. विजेते गटांना सन्मानचिन्ह व रोख रक्कम आणि सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले.
दिला. कारण कारण त्या मातीने, त्या मातीने, त्या मातीने उद्धारिले, त्या मातीने उद्धारिले इथल्या बहुजन जातीला.
घर घर त्या जात्यावर माया भीमाचा दरारा, सोयी साती खंडातून त्याच भाषण वकस जस सिंहाच गर्जन. घर घर ते बाई जात या पाय.
तुम्ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असता. नक्की कोण आहेत हे?
अगं बाळा, डॉक्टर बाबासाहेब हे एवढ्या सहजासहजी नाहीत समजू शकत, पण तरीही मी एक छोटासा प्रयत्न करतो. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
सर्वांना माझा नमो बुद्धाय, जय भीम. मी लेकेश सोमलाल कावडे, राहणार मुक्काम पोस्ट मोहाडी, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. दोन मी व माझ्या कुटुंबासमवेत मी सन दोन हजार वीसला ह्याच ठिकाणी ह्याच तारखेला ब धम बुद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. मी बौद्ध धर्माची दीक्षा याच्यासाठी ह्या कारणास्तव घेतली की धम्मामध्ये ही वास्तविकता, सत्य, वैज्ञानिक दृष्टिकोन याचा पुरेपूर वापर करून तो बुद्ध धम्म धम्म आम्हाला सांग बाबासाहेबांनी जो धम्म सांगितलेला आहे.
सम्यक संकल्प धम्मकुटी, डवा पळसगाव, ऑल इंडिया भिक्खू संघांतर्गत महाराष्ट्र भिक्खू संघाचा सचिव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.